नमस्कार, खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आजच करा, कारण का आखीव रेखीव कोरीव काटाळ आणि मूळ स्वरूपाच्या खाणीचा खिलार आपल्याला अनुभवण्यासाठी. तर या चित्रीकरणमध्ये आपण बघत आहोत निजामपूर तालुका सांगोला जिल्हा सोलापूर येथील हा शंभू भारत धोंडप्पा मळगेमामा यांच्या वाघींचा मुलगा आणि तांडूरच्या राजाचा मुलगा. तर या बैलाचा शरीर बांधा म्हणा, चौक म्हणा किंवा शेपूट म्हणा, शेपूट गोंडा म्हणा किंवा चालण्याची धाटी म्हणा, शिंगातला अंतर, तर या सर्व गोष्टी बारकाईनं अनुभवण्यासाठी जातीवंतपणे तुम्ही सरळ पद्धतीनं भेट घेऊ शकता आणि जर कोणती शंका असेल तर ती शंका सरळ पद्धतीने निरसन करू शकता. तर अंगावरती ज्या ठिकाणी कोसा कलर पाहिजे त्या ठिकाणी आणि कातण एकदम पातळ, तोंडाची लांबी, शिंगाचा आकार योग्य. धन्यवाद.